आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजितदादांच्या राष्ट्रवादीने वेळ साधायला सुरुवात केली आहे. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीची आढावा बैठक वांगणी शहरात संपन्न झाली होती. त्यावेळी शहरात नवीन कार्यकारिणी जाहीर केली जाईल अशी चर्चा करण्यात आली होती. त्यानुसार आता वांगणी शहर अध्यक्ष आणि कार्यकारिणीची नियुक्ती करण्यात आली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मुरबाड येथील शासकीय विश्रामगृह येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ठाणे जिल्हा अध्यक्ष भरत गोंधळी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या छोटेखानी कार्यक्रमामध्ये वांगणी शहराची नवीन कार्यकारिणी जिल्हाध्यक्षांनी जाहीर केली आहे. यावेळी चंद्रकांत भोईर यांची वांगणी शहर अध्यक्षपदी तर राजेश बागवे यांची शहर कार्याध्यक्षपदी निवड झाली आहे. तसेच वांगणीतील ज्येष्ठ कार्यकर्ते शशिकांत कडव आणि धडाडीचे कार्यकर्ते सचिन साळुंखे यांची अंबरनाथ तालुका उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यासोबतच प्रतीक राठोड यांची राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस वांगणी शहर अध्यक्ष तसेच संतोष महाडिक यांची वॉर्ड क्रमांक चार अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेश सचिव युवराज गीध यांच्या पुढाकाराने या नियुक्त्या करण्यात आल्या. या नियुक्ती सोहळ्यात उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कॅप्टन आशिष दामले यांनी सर्व कार्यकर्त्यांनी एकदिलाने काम करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी सर्वतोपरी मदत करणार असल्याचे आश्वासन दिले. सोबतच जिल्हाध्यक्ष भरत गोंधळी यांनी उपस्थितांना पक्षवाढीसाठी मोलाचे मार्गदर्शन केले. लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस वांगणीमध्ये पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विचारांवर विश्वास ठेवून मोठ्या प्रमाणात तरुण, महिला आणि कार्यकर्त्यांचा प्रवेश होईल असा विश्वास नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. Bureau report, Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.